हळुवार बहरेल प्रीत ही आपली भाग तीस. हो, मी घेतली असती त्याची सगळी जबाबदारी, पण मला अक्षितावरती पूर्ण विश्वास आहे की तिच्याकडून अशी चूक कधीच होणार नाही. तिला ऑफिसला जॉईन होऊन फक्त काहीच दिवस झालेत, तरीही मी तिच्या कामातला सिन्सिअरपणा पाहिलाय. तिला कामाव्यतिरिक्त इतर काहीही सुचत नाही. ऑफिसमध्ये असताना आणि घरी असताना ती कोणाचं मन दुखेल असं काहीच वागत नाही. वीरही तितक्याच जोशाने बोलला. ह्या मुलीवरून आपल्यात या अगोदरही वाद झालेत वीर, ते मला परत परत रिपीट करायचे नाहीयेत. आणि हिच्यामुळे जर आपल्या नात्यात परत दरी निर्माण होणार असेल तर ते सुद्धा मला चालणार नाही. प्रकाशराव, आपलं नातं आधी तरी कुठे चांगलं होतं की जे आत्ता विखुरलं जाईल? आणि नात्यात विश्वास असायला हवा आणि तो तर कधी तुम्ही आमच्यावर ठेवलाच नाही. आणि आता तुम्ही सांगताय की तिच्यामुळे आपल्या नात्यात दरी निर्माण होतीये ते. वीर रागाने बोलला. वीर, शांत व्हा ना तुम्ही. ते काहीही चुकीचं बोलत नाहीयेत. त्यांना फक्त कंपनीची काळजी होती म्हणून ते मला बोलत होते. पण तुम्ही का विषय वाढवताय? अक्षिता वीरला समजावत बोलली. मी तुला सांगितलं का की आमच्यामध्ये पड म्हणून? आता विषय आमच्या दोघांच्यात चाललाय ना? वीर बोलला आणि अक्षिताने पार्वतीकडे आशेच्या नजरेने पाहिलं. वीर, बरोबर बोलतीये ती. असं संध्याकाळच्या वेळी घरात वाद नकोत. पार्वती, पण आजी, मी तर वाद घालतच नव्हतो. सगळ्यात आधी ह्यांनीच सुरुवात केली अक्षिताला बोलायला. वीर पार्वतींना समजावत बोलला. प्रकाश, तू जा तुझ्या रूममध्ये, मला वीरशी थोडं बोलायचं आहे. पार्वती बोलल्या तसे प्रकाशराव त्यांच्या रूममध्ये निघून गेले. पार्वतींनी अक्षिताला खुणावलं तसं तीही तिच्या रूममध्ये निघून गेली. वीर, शांत हो, किती चिडचिड करशील? आणि अशी चिडचिड करून काही होणार आहे का? झालेल्या गोष्टी काही बदलणार आहेत का? पार्वती, झालेल्या गोष्टी काही बदलणार नाहीत आजी, पण जे काही झालं होतं ना ते जरा जरी आठवलं तरी इतका राग येतो ना की असं वाटतं समोर जे काही आहे ते सगळं फेकून द्यावं. वीर स्वतःच्या रागावर कंट्रोल ठेवत बोलला. वीर, आता तुझं लग्न होतंय. तुला आता सगळ्या जुन्या गोष्टी विसरून नवीन आयुष्याची सुरुवात करायची आहे. अक्षिता तर इथे फक्त काहीच दिवस राहणार आहे. एकदा का तुझं लग्न झालं की ती सुद्धा इथून निघून जाणारच आहे. पार्वती बोलल्या आणि वीरने त्यांच्याकडे चमकून पाहिलं. काय म्हणालीस? वीर, मला पिहूने हे सगळं सांगितलं की अक्षिता इथून काही दिवसातच निघून जाणार आहे ते, आणि तिला तिची रूमसुद्धा मिळाली आहे. फक्त ती रूम सध्या खाली नाहीये म्हणून ती इथे फक्त ॲडजस्टमेंट करतीये. ती हे सगळं सहन करते आणि तसंही ती आपल्या घरात राहते तर ती कोणासमोर काही बोलूही शकत नाही किंवा कोणासमोर आपलं मनसुद्धा मोकळं करू शकत नाही.
जर तिला तिचे आई वडील असते तर तिच्या हक्काचं कोणीतरी असतं तर निदान त्यांच्यासमोर ती तिचं मन तरी मोकळं करू शकली असती. पण तिच्या हक्काचं कोणी नाहीये. हे दोघे तर सतत तिला कशावरून ना कशावरून तरी बोलतच असतात. आणि तनिषा इथे आली तर ती सुद्धा तिला सतत बोलतच असते. जेवढा वेळ ती बाहेर असते ना तेवढाच वेळ तिला सुखाचा मिळत असेल, नाहीतर घरात आल्यावर ती पुन्हा तेच तेच सुरू असतं. पण ती हे सगळं सहन करते. तिला या घरात राहायचा त्रास होतो, पण ती कोणालाही बोलून दाखवत नाही. पार्वती बोलत होत्या आणि वीर हे सगळं शांतपणे ऐकून घेत होता. आजी मला झोप आली आहे, मी जाऊन झोपतो, असं म्हणून वीर तिथून उठून निघून गेला. वीर रूममध्ये गेला. त्याने झोपायचा खूप प्रयत्न केला पण त्याला झोप काही लागेना, म्हणून तो बाहेर आला तर त्याला अक्षिताच्या रूमची लाईट चालू असलेली दिसली, म्हणून तो रूमच्या जवळ आला. खिडकी ओपन असल्यामुळे त्याने खिडकीतून आत पाहिले तर अक्षिता बेडवर बसून कोणाचा तरी फोटो बघून रडत होती. त्याने दरवाजा नॉक केला. दरवाजावर होणारा आवाज ऐकून अक्षिताने पटकन तिचे डोळे पुसले आणि तिने डोअर ओपन केला. सर तुम्ही? काय झालं? काही काम होतं का? वीरला समोर पाहून तिने आश्चर्याने विचारलं. नाही, तसं काही काम नव्हतं. उद्या सकाळी आपल्याला लवकर जायचं आहे, त्याच्यामुळे तू उद्या सकाळी लवकर रेडी हो. वीर. ओके सर, अक्षिता बोलली आणि वीर त्याच्या रूममध्ये निघून आला. खरं तर मला अक्षिताशी बरंच काही बोलायचं होतं, पण तिची सध्याची मनस्थिती पाहता मला काही बोलावं असं अजिबात वाटलं नाही, म्हणून तो बेडवर झोपला. पण बराच वेळ त्याला झोप लागली नाही. अखेर खूप वेळाने त्याला कशीबशी झोप लागली. सकाळी त्याला जाग आली ते अलार्मच्या आवाजाने. तो उठला तेव्हा सकाळचे सात वाजले होते. त्याने पटकन त्याचं आवरलं आणि तो खाली आला तर अक्षिता आधीच त्याची वाट बघत थांबली होती. तू तर माझ्या आधीच खाली येऊन थांबलीस, रात्रभर झोपली नव्हतीस का? एवढ्या सकाळी सकाळी तिला समोर पाहून वीरने विचारलं. नाही, तुम्हीच म्हणाला होता ना की सकाळी आपल्याला लवकर जायचं आहे म्हणून, म्हणून सकाळी लवकर उठले होते. अक्षिता तिची बाजू मांडत बोलली. ओके, तुझ्याकडे सगळे असेच कपडे आहेत का? म्हणजे ट्रॅडिशनल वगैरे काही नाही आहे का? वीर. नाही आहेत वीर, पण तुम्ही असं का विचारताय? आणि मी ऑफिसला तर असेच कपडे वापरते ना, मग आज का? अक्षिता त्याच्याकडे गंभीर नजरेने पाहत बोलली. काही नाही, चल उशीर होतोय, वीर तिला म्हणाला. गाडी बंगलोच्या गेटमधून बाहेर पडली. ती सरळ दुसऱ्या बाजूला वळली. सर, हा तर ऑफिस रोड नाहीये. अक्षिता, गाडी मी चालवतोय म्हटल्यावरती मला तर माहिती असणारच की हा ऑफिसचा रोड नाहीये ते. वीर, मग आपण कुठे चाललोय? अक्षिता अविश्वासाने त्याच्याकडे पाहत बोलली. माझा एक मित्र आहे समीर, आज त्याच्या बहिणीचं लग्न आहे, तर आपण तिकडे चाललोय. वीर माहितीपूर्वक बोलला.
काय? आणि हे सगळं तुम्ही मला आत्ता सांगताय? हे सगळं तुम्ही मला आधीच सांगायला हवं होतं की आपण लग्नासाठी चाललोय ते. निदान मी काहीतरी चांगलं तरी घातलं असतं. तिथे कितीतरी लोक असतील आणि त्यांच्यासमोर मी अशी जाणार का? पण तुम्ही मला तिकडे घेऊनच का जात आहे? तो तुमचा मित्र आहे ना? आणि मी तर तिथे कोणाला ओळखत सुद्धा नाही. अक्षिता, तू माझी असिस्टंट आहेस ना? मग आपल्या बॉसचं प्रत्येक म्हणणं असिस्टंटला ऐकावंच लागतं. वीर, तुम्ही प्रत्येक ठिकाणी तुमची मनमानी करू शकत नाही. आणि तसंही आता आपण ऑफिसमध्ये नाही आहोत. मी फक्त ऑफिसमध्ये तुमची असिस्टंट आहे, इतर वेळेला नाही. अक्षिता बोलतच होती की वीरने गाडी थांबवली. आता तुम्ही इथे का गाडी थांबवली? अक्षिता, तुझं तोंड जराही बंद नसतं का गं? किती बडबड करतेस? अक्षिताला सतत बडबड करताना पाहून वीर बोलला, मी कुठे बडबड करतीये? मी तर फक्त तुम्हाला विचारत होते. अक्षिता, चल उतर. वीर तिला गाडीतून उतरायला सांगत होता. या मॉलजवळ? अक्षिता, आता तुझं तोंड जरा बंद ठेव आणि आतमध्ये चल. वीर बोलला आणि अक्षिता गप्प झाली. वीरने लेडीज सेक्शनमधले सगळे ड्रेसेस पाहिले. त्याने त्याच्यातील काही सिलेक्टसुद्धा केले. अक्षिता मात्र एका बाजूला शांतपणे बसून होती. ती फक्त वीरकडे पाहतच होती. ह्यांना मुलींच्या ड्रेसमधलं काय कळतं? त्या ड्रेसना किती पारखत आहेत आणि एवढे सगळे ड्रेसेस कशासाठी बघत आहेत? अक्षिता, हे ड्रेसेस मी तुझ्यासाठी सिलेक्ट केलेत. त्याच्यातील तुला जो आवडेल तो घे आणि घालून पटकन बाहेर ये. आपल्याला उशीर होतोय. वीर, पण या सगळ्याची काय गरज आहे? माझा ड्रेसही छान आहे, तितकासा काही वाईट नाहीये. अक्षिता, तुला जेवढं सांगितलंय तेवढंच कर. त्याच्यातला जो ड्रेस आवडलाय तो घे आणि घालून बाहेर ये. वीर एकटक एकदम कडक आवाजात बोलला आणि अक्षिताने पटकन ते सगळे ड्रेस घेतले आणि तिथून चेंजिंग रूममध्ये गेली. बराच वेळ झाला, अक्षिता बाहेर आली नाही आणि वीर मात्र तिथे उभा राहून राहून वैतागला होता. तो सतत ती बाहेर आली की नाही ते बघत होता. सगळे म्हणतात ना ते अगदी खरं आहे की बायकांना तयार व्हायला खरंच खूप उशीर लागतो. ज्यांचं लग्न झालंय ना ते हे सगळं कसं सहन करतात काय माहीत. पण आता मला सुद्धा हेच सहन करायचं आहे. शेवटी तो स्वतःशीच बडबडला. त्याचं सहज समोर लक्ष गेलं तर समोरून त्याला अक्षिता येताना दिसली. तिने पिंक कलरचा नेटेड वन पीस घातला होता. खूप सुंदर दिसत होती ती. तिचे मोकळे सोडलेले केस पुढे येत होते आणि ती त्यांना हाताने कानामागे सारत होती. त्याचं तर तिच्यावरून लक्षच हटत नव्हतं. सर, मी रेडी आहे, जायचं का? अक्षिता बोलली. पण वीर मात्र तिच्यात इतकं हरवला होता की ती काय बोलली याच्याकडे त्याचं अजिबातच लक्ष नव्हतं. अक्षिताने शेवटी त्याला हाताने हलवलं तसं तो भानावर आला. हं? वीर, सर, जायचं का? उशीर होतोय ना आपल्याला? ती थोडं कसनूस हसत बोलली. तिने तो ड्रेस घातला होता खरं, पण तिला थोडं ऑकवर्ड वाटत होतं. तो ड्रेस खूप एक्सपेन्सिव्ह होता आणि तिला अशा एक्सपेन्सिव्ह वस्तू वापरायची सवयसुद्धा नव्हती. हो चल, तो तिच्यावरून नजर हटवत बोलला. काही वेळातच ते दोघेही लग्नाच्या हॉलजवळ पोहोचले. सगळ्यांचं लक्ष अक्षिताकडे होतं. ती दिसतच इतकी सुंदर होती की सगळेजण तिलाच पाहत होते. वीरला येताना पाहून समीर त्याच्याकडे आला. वीर, ही कोण? समीर अक्षिताकडे खुणवत बोलला. माझे असिस्टंट आहे. पण तू असं का विचारतोयस? वीर, ओके, कारण लग्नात आलेल्या लोकांचं लक्ष लग्नाकडे कमी आणि हिच्याकडे जास्त आहे म्हणून म्हटलं. समीर हसत बोलला. वीरने आजूबाजूला पाहिलं तर सगळेजण अक्षिताला बघत होते. समीर, मी जास्त वेळ थांबू शकणार नाहीये, कारण आज मला इम्पॉर्टंट मीटिंग आहे आणि ती मीटिंग मला अटेंड करायची आहे. वीर बोलला आणि अक्षिता मात्र विचारात पडली. आज तर कोणतीच इम्पॉर्टंट मीटिंग नाहीये, मग सर असे का म्हणाले? अक्षिता, हो, पण तू वेळात वेळ काढून आलास हेच माझ्यासाठी खूप आहे. आणि मला माहिती आहे की तू आता ऑफिस जॉईन केल्यापासून खूप बिझी झालास, पण तरीही तू आलास. समीर, श्रद्धा कुठे आहे? वीरने श्रद्धाची चौकशी करत विचारले. ती आतमध्ये आहे, चल. असं म्हणून समीर वीर आणि अक्षिताला घेऊन आतमध्ये आला. श्रद्धा, समीरने आवाज दिला. दादा तू? मी कधीपासून तुझीच वाट बघत होते. मला वाटलं की आता ऑफिसच्या कामात बिझी झालास म्हटल्यावरती माझ्या लग्नाला येतोस की नाही ते. श्रद्धा त्याची मस्करी करत बोलली. असं कसं नाही येणार? वीर, हे कोण आहे? तुझी होणारी बायको का? श्रद्धा बोलली आणि वीर चपापला. अक्षिता मात्र डोळे मोठे करून वीरकडे पाहू लागली. श्रद्धा, ही अक्षिता आहे, वीरची असिस्टंट, आणि ते दोघेही मीटिंगसाठी जाणार आहेत म्हणून वीर तिला घेऊन आलाय सोबत. समीर श्रद्धाला माहिती पुरवत बोलला. ओके, पण खूप सुंदर दिसते ही आज. श्रद्धा, thank you. Akshita म्हणाली. हे तुझ्यासाठी. वीर हातातली बॅग देत बोलला. पण या सगळ्याची काय गरज आहे? या लग्नाचा सगळा खर्च तर तूच केलायस. समीर, हे मी फक्त तिच्यासाठी घेतलंय आणि तिला ते घ्यावंच लागेल. वीर, लग्नाला अजून किती वेळ आहे? वीर चौकशी करत बोलला. बस फक्त पाच मिनिट. समीर, बरं ठीक आहे, आपण दोघे बाहेर जाऊया. अक्षिता, तू थांब श्रद्धासोबत. वीर अक्षिताला तिथेच थांबवत बोलला.
श्रद्धा, तू खूप छान दिसतेस आज. अक्षिता, thank you. श्रद्धा. अक्षिता श्रद्धाला घेऊन बाहेर आली. लग्नाला सुरुवात झाली आणि अक्षिता मात्र वीरला शोधू लागली, पण तो तिला कुठेच दिसला नाही. ती मात्र एका बाजूला एकटीच उभी होती. Hey gorgeous, you are looking so beautiful, एक मुलगा तिची छेड काढत बोलला. अक्षिता त्याला काहीतरी बोलणार तोच अचानक तिच्या खांद्यावरती तिला कोणाचा तरी स्पर्श जाणवला. तिने चमकून वर पाहिलं तर वीर तिच्या शेजारी उभा होता. वीरला शेजारी उभं राहिलेला पाहून अक्षिताने मोकळा श्वास घेतला. काही बोलायचं होतं का हिच्याशी? वीर त्याला एक रागीट लुक देत बोलला. नाही, मी ते आपलं असंच सहजच बोलण्याचा प्रयत्न करत होतो. तो मुलगा, हिच्यापासून चार हात लांब राहायचं, वीर रागात बोलला आणि तो मुलगा त्याचा आवाज ऐकून तिथून निघून गेला. लग्न झालं की आपण इथून लगेच जाणार आहोत. वीर. हम्म. अक्षिता. लग्नाच्या सगळ्या विधी व्यवस्थित पार पडल्या. वीर आणि अक्षिता दोघेही तिथून निघाले. सर, एक विचारायचं होतं. अक्षिता. हा विचार. वीर, आज कोणतीही मीटिंग नाहीये, मग तुम्ही असं का म्हणालात की आज तुम्हाला मीटिंग आहे म्हणून? अक्षिता, समीर खूप चांगला मुलगा आहे आणि श्रद्धाही. मलाही तिथे थांबायचं होतं, पण तिथले लोक तुझ्याकडे जसे बघत होते ते मला अजिबात आवडलं नाही. वीर, एवढं मोठं कार्य आहे म्हटल्यानंतर माणसं एकमेकाकडे बघणारच ना, त्यात एवढं काय झालं? आणि तो तुमचा मित्र आहे, मित्राच्या बहिणीचं लग्न आहे, तुम्ही तिच्या सगळ्या लग्नात खर्चही केलाय, निदान ते तुमचे मित्र आहेत म्हणून तरी तुम्हाला तिथे थांबायला हवं होतं. अक्षिता वीरला म्हणाली. मुळात मला लग्न या विषयावर बोलायचंच नाहीये. इथे फक्त मी माझं कर्तव्य म्हणून आलो होतो आणि समीरची इच्छा होती की मी त्याच्या बहिणीच्या लग्नाला यावं म्हणून मी आलो होतो. वीर रागाने बोलला. लग्नामध्ये आपल्याला अशी माणसं भेटतात जी कित्येक वर्षापासून एकत्र आलेली नाहीयेत. असं जर घरामध्ये एखादा कार्यक्रम असला ना की मगच सगळे लोक एकत्र जमतात. त्यांनाही स्वतःच्या आयुष्यातून थोडासा मोकळा वेळ मिळतो. ते सगळ्यांना भेटतात, आपुलकीने भेटतात, या आशेने की ते पुन्हा ते परत कधी एकमेकांना भेटतील की नाही, एकमेकांसोबत त्यांना कधी वेळ घालवता येईल की नाही. नवीन पिढीला जुन्या पिढीची ओळख होऊन जाते, जुन्या पिढीला ही नवीन पिढीची ओळख होऊन जाते. याच्यातून नवीन नाती निर्माण होत असतात. अक्षिता बोलत होती आणि वीर रागात गाडी चालवत होता. त्याला रागाने गाडी चालवताना बघून अक्षिता मात्र चांगलीच घाबरली होती.